नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. Shrigonda तालुक्यात मौजे घारगाव येथे घारगाव घोटवी भनगाव या ठिकाणी मुख्यमंत्री निधीतून रस्त्याचं काम सुरू असून सदर रस्त्याचं काम नकाशात नमूद केल्याप्रमाणे सुरू नसून सदर रस्त्यांचे काम गट नंबर 531 व 530 या शेतजमिनीच्या उत्तरेकडून पूर्व पश्चिम गाव नकाशात नमूद केल्याप्रमाणे काम करण्यात यावं या मागणीकरिता ग्रामस्थांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलं आहे.
घारगाव घोटवी ते भानगाव हा जो रस्ता चालू आहे याच्यामध्ये आमच्या क्षेत्रात अतिक्रमण करून ठेकेदाराने जो रस्ता चालवलेला आहे तो थांबवावा अशी काय आमची विनंती नाही आहे, परंतु तो रस्ता मूळ नकाशात जो गारगान गावठाणातून निघणारा जो मूळ नकाशा आहे त्यानुसार व्हावा अशी आमची विनंती आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.